सोमवार एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस. संत लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. ज्या नाझरेतात येशू लहानाचा मोठा झाला होता तेथे तो आला आणि आपल्या परिमाठाप्रमाणे शब्बाथ दिवशी सभास्थानात जाऊन वाचावयास उभा राहिला. तेव्हा यशया संदेष्टाचा ग्रंथपट त्याला देण्यात आला. त्याने तो उलगडून जे स्थळ काढले त्यात असे लिहिलेले आहे, परमेश्वराचा आत्मा माझ्यावर आला आहे, कारण गरिबास सुवार्ता सांगण्यास त्याने मला अभिषेक केला. त्याने मला पाठवले आहे ते अशासाठी की धरून नेलेल्यांची सुटका आणि आंधळ्यास पुन्हा दृष्टीचा लाभ याची घोषणा करावी, ठेचले जात आहेत त्यास सोडवून पाठवावे, परमेश्वराच्या प्रसादाच्या वर्षाची घोषणा करावी. मग ग्रंथपट गुंडाळून आणि तो सेवकास परत देऊन तो खाली बसला आणि सभास्थानातील सर्व लोकांची दृष्टी त्याच्यावर खिळली. मग तो त्यास म्हणू लागला की, हा शास्त्रलेख आज तुम्ही ऐकत असताना पूर्ण झाला आहे. तेव्हा सर्व त्याची वाहवा करू लागले आणि जी कृपावचने त्याच्या मुखातून निघत होती त्याविषयी आश्चर्य करू लागले. ते म्हणू लागले, हा योसेफाचा पुत्र ना? त्याने त्यास म्हटले, खरोखर तुम्ही मला ही म्हण लागू कराल की, हे वैद्या, तू स्वतःलाच बरे कर. कफरनहूमात ज्या ज्या गोष्टी तू केल्यास असे आम्ही ऐकले त्या येथेही आपल्या गावी कर. पुढे तो म्हणाला, मी तुम्हास खचित सांगतो, कोणताही संदेष्टा स्वदेशात मान्य होत नाही. आणखी मी तुम्हास खरे ते सांगतो की एलियाच्या काळी साडेतीन वर्षे आकाश बंद राहून सर्व देशात मोठा दुष्काळ पडला होता. त्या काळी इस्राएलात पुष्कळ विधवा होत्या, तरी त्यातील एकीच्याही कडे एलियाला पाठवले नव्हते. तर सिदोन प्रदेशातील सारफत येथील एका विधवेकडे मात्र त्याला पाठवले होते. तसेच अलीशा संदेष्टाच्या काळी इस्राएलात पुष्कळ कुष्ठरोगी होते, तरी त्यांच्यातील कोणीही शुद्ध झाला नाही, तर सूर्याचा नामान मात्र शुद्ध झाला. हे ऐकून सभास्थानातील सर्व लोक संतापले. त्यांनी उठून त्याला गावाबाहेर काढले आणि ज्या डोंगरावर त्याचे गाव वसले होते त्याच्या कड्यावरून त्याला लोटून देण्यास तेथपर्यंत नेले. पण तो त्यांच्यापासून निघून गेला. चिंतन. जन्म आणि मृत्यू, सुख आणि दुःख अशा दोन टोकांच्या मधोमध मानवी जीवन झोके घेत असतो.
थेस्सलनीका येथील चर्च येशूच्या आगमनाची उत्कंठेने वाट पाहत होती. जसजसे त्याचे पुनरागमन लांबत गेले तसतसे त्यांच्या मनात आपल्यामधून निघून देवाघरी जात असलेल्या बांधवांविषयी नानाविध प्रश्न निर्माण झाले. संत पॉल त्यांना येशूच्या मरण आणि पुनरुत्थानाची आठवण करून देतो. आजच्या शुभवर्तमानात येशू नाझरेत येथील सभास्थानात आपल्या कार्याचा जाहीरनामा घोषित करतो. त्यानंतर येशूला त्याच्याच गावाच्या लोकांनी अवेरल्याचे आपण वाचतो. येशूच्या जाहीरनाम्यात नमूद केलेल्या सर्व गोष्टी येशूने आपल्या पृथ्वीवरील कार्यात पूर्णत्वास गेला. आंधळे, पांगळे, बहिरे, मुके, कुष्ठरोगी, तुरुंगवासी आणि पिडलेले यांना नवजीवन देण्याचे कार्य त्याने तडीस नेले. अशा प्रकारे तो लोकांच्या सुखदुःखाशी एकरूप झाला. दुर्दैवाने मनुष्य जीवनात सुखाच्या मागे धावणे धावतो आणि दुःखापासून पळवाट शोधतो. मरणाची टांगती तलवार त्याला सदैव बेचैन करीत असते. सुखाने हुरळून जायचे नाही आणि दुःखाने खचून जायचे नाही, अशी स्थित प्र स्थितप्रज्ञ अवस्था गाठण्यास येशूवरील दृढ विश्वास सहाय्यक होतो. मी माझ्या जीवनातील सुखदुःखाच्या प्रसंगाकडे तसेच कोणत्या नजरेने पाहतो?